मित्रांनो, आज आहे आमचा जिमचा दुसरा दिवस. तर आम्ही चाललेलो आहोत आता जिमसाठी. तर जिममध्ये आता जाणार आहोत, वर्कआउट वगैरे करणार आहोत, कारण की खूप दिवस झाले आता आम्ही जिम वगैरे केली नव्हती. एक कमसे कम एक वर्ष झालं, जसा चॅनल चालू केला तसा जिम कधी जॉईन केलीच नाही. तर आता आम्ही जिम जॉईन करत आहोत आणि आजचा आहे आमचा दुसरा दिवस. आणि आता आम्ही झालेलो आहोत रेडी आणि आता आम्ही चाललेलो. आता सकाळचे वाजलेले आहेत 8:30 आणि अमर आणि मी रेडी झालेलो आहोत. तर अमरने खाल्लेले आहेत आता 2 अंडे, ते पण उकडलेले, आणि मी पण 2 अंडी खाल्लेले आहेत. तर आमचा असा हा सकाळचा छोटासा जिमला जाण्याच्या अगोदरचा छोटेसे थोडं खाऊन आम्ही आता तयार झालेलो आहेत. अमर पण रेडी होत आहे जिमसाठी. आणि अमरने कधीच जिम केली नव्हती, तरीसुद्धा अमर आता वर्कआउट करण्यासाठी हॅपी आहे. तर आम्ही आता दोघे रेडी झालेलो आहोत. आता आम्ही चाललेलो आहोत. तुम्ही पण वर्कआउट करण्यासाठी या. तर आता आम्ही घराच्या बाहेर निघलेलो आहोत. अमर काढत आहे गाडी. आता आम्ही गाडीवर बसून जाणार आहोत. तर आता अमर टू व्हीलर घेत आहे. तर टू व्हीलर निघलेली आहे आता आमची. तर आता आम्ही बसून टू व्हीलरवरती जिमसाठी निघणार आहोत. तर अमरने केली गाडी स्टार्ट आणि आता आम्ही निघालो जिमसाठी. तर जिममध्ये जाऊन वर्कआउट करणार आहोत, कारण की आजचा दुसरा दिवस असल्यामुळे थोडंसं आम्हाला कार्डिओच करायचं आहे, कारण जास्त वर्कआउट केल्यामुळे अजून पुन्हा त्रास होईल बॉडीला. त्याच्यामुळं आम्ही जास्त वर्कआउट करणार नाही. आजचा दिवस थोडा कार्डिओच करणार आहोत. तर आम्ही आज दोघेजण कार्डिओ करणार आहोत. त्यानंतर आमचा फुल वर्कआउट चालू होणार आहोत. तर मित्रांनो, आता आम्ही पोचलेलो आहोत जिममध्ये. तर ही आहे आमची जिम. तर एकदा आमची जिम पण बघून घ्या. एकदम खूप छान जिम आहे. इथे खूप चांगली ट्रेनिंग दिली जाते आणि एकदम 80% तरी तुमचं फॅट लॉस होऊ शकतं, कारण की ह्या जिममध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीची काळजी घेतली जाते आणि चांगले वर्कआउट करून घेतात. चांगला वर्कआउट तुम्हाला शिकवला जातो. तर आम्ही दोघे पोचलेलो आहोत ह्या जिममध्ये आणि जिमचं नाव रॉयल फिटनेस क्लब. तर तुम्ही पण जिम लावा आणि तुम्ही पण फिट राहा. तर आम्ही दोघं आलेलो आहोत आता वर्कआउट करण्यासाठी आणि तुम्ही पण जिम लावा आणि फिट राहा. आणि मला अमर शिकवत आहे लॉंग व्हिडिओ कसे बनवायचे आणि शॉर्ट व्हिडिओ कसं बनवायचं, हे मला तो मोबाईल पकडायला शिकवत आहे. त्याच्यामुळं मी मोबाईल पण पकडायची प्रॅक्टिस करत आहे आणि जिम पण करणार आहे आता. तर आता अमर रेडी होत आहे आणि मी पण रेडी होत आहे. मला पण शूज घालायचे असतात, कारण आम्ही शूज इथेच लॉकरला ठेवून जातो. त्यानंतर इथं आल्यानंतर आम्ही घालतो आणि gym workout करतो. अमरने तर वर्कआउट चालूसुद्धा केला. कार्डिओ करायचं आहे आज, कारण दुसरा दिवस असल्यामुळे आम्हाला 2-3 दिवस कार्डिओच करायला सांगितलेलं आहे. त्यानंतर मी पण कार्डिओ करायला सुरुवात केली आणि अमर पण करत आहे कार्डिओ. तर अमरचं तर आजचा दुसरा दिवस असल्यामुळे तर अमर तर एकदम व्यवस्थितमध्ये करत आहे. मी तर पहिल्यापासूनच जिम करत आहे, तरीसुद्धा मला अजून जिम करण्याचा जिम करत असताना थोडा त्रास पण होत आहे, कारण एक वर्षानंतर जिम चालू केल्यामुळं थोडा त्रास तर होणार आहे. आणि ही आहे आमची रॉयल फिटनेस क्लब जिम. तर जिम एकदा बघून घ्या, खूप छान जिम आहे. तर तुम्ही पण इथे लावू शकता, जिम वगैरे करू शकता, वर्कआउट वगैरे करू शकता. तर चांगलं जिममध्ये या आणि चांगलं फिटनेस बनवा. इथले ट्रेनर वगैरे तुम्हाला चांगली हेल्प करतील, चांगलं एकदम वर्कआउट शिकवतील. तर नक्की या. मी आले आता जिम करून घरी. तर घरी आल्यानंतर थोडासा फेस पॅक वगैरे लावते आहे. थोडं म्हटलं चला आता उन्हात जाऊन शूटिंग करून आपला चेहरा खूप थोडा डल झालेला आहे, त्याच्यामुळं आपण थोडं चेहऱ्याची पण काळजी घेऊ म्हणून लावते आता थोडासा फेस पॅक. त्यानंतर अमरसाठी मी डाईटमध्ये त्याला सांगितलेले आहेत अंडे. तो असेच अंडे खात नाही.